कारण डिमॉनिटायझेशन, नोटबंदीचा कायदा ह्याच भारतीय जनता पक्षाच्या सरकारने आणला. काळा पैसा आम्ही पूर्णपणे या देशातून हद्दपार करू आणि बाहेर जो काळा पैसा आहे तो भारतात आम्ही आणू. हे आपण सगळ्यांनी हेच ऐकून या देशातल्या लोकांनी या सरकारवर विश्वास ठेवून त्यांना मतदान केलं. चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे. जर देशामध्ये चांगल्या गोष्टी होत असतील तर चांगल्या गोष्टींना चांगलं म्हणलंच पाहिजे. पण हे करत असताना ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप लोकांना केले, वॉशिंग मशीन आपण सगळ्यांनी पाहिले, ज्यांच्या ज्यांच्यावर भारतीय जनता पक्षाने आरोप केले ते सगळे लोक आज भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात. हा पहिला मुद्दा. त्याच्याच बरोबर एवढी कॅश आली कुठून? म्हणजे हे पहिलं नाही उदाहरण, तुम्हाला आठवत असेल एकनाथ शिंदे साहेबांचे एक वरिष्ठ मंत्री आहे, तो व्हिडिओ तर मी तुमच्या चॅनलवर, तुमच्या सगळ्या चॅनल्सनी दाखवला, ते त्यांच्या बेडवर बसले होते आणि एवढी मोठी कॅशची बॅग त्यांच्या घरामध्ये होती आणि ते काहीतरी बोलत होते. तो व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्र नाही देशाने, एवढा कॅश येतो कुठून? जर नोटबंदी झाली तर एवढ्या नोटा आल्या कुठून? याचं उत्तर महाराष्ट्र सरकारने भारत सरकारलाही द्यायला लागेल. आणि मला काळजी अशी आहे की हा इश्यू मी संसदेत एक तारखेला निर्मलाजींच्या निदर्शनात आणून देणार आहे. कारण का निर्मलाजींनाही काळजी वाटेल ना की आम्ही इथे नोटबंदी करतोय, नोटा कमी होत आहेत आम्ही म्हणतोय, मग एवढा कॅश हा काळाच पैसा असणार ना. आणि जर सत्तेमधलेच लोक काळा पैसा पकडून देतात तर मग काळा पैसा कुणाचा? याचं उत्तर द्यावं लागेल महाराष्ट्र सरकारला.